नमस्कार, तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज अर्ज भरण्यासाठी प्रक्रिया चालू होती. आज रविवार होता आणि आजच्या दिवशी जवळपास 74 अर्ज आलेले आहेत. त्यापैकी 4 अर्ज हे नगराध्यक्षपदासाठी आलेले आहेत. त्यामध्ये 2 अर्ज हे प्रणिता भगीरथ भालके यांच्या नावाने तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि अपक्ष असे 2 अर्ज त्यांनी भरलेले आहेत. टोटल आतापर्यंत शनिवारी म्हणजे कालपर्यंत 36 जागेसाठी 36 अर्ज आले होते आणि आज अर्ज भरायचा उद्या शेवटचा दिवस आहे आणि त्याच्या आदल्या दिवशी आज जवळपास 74 अर्ज जमा झालेले आहेत. म्हणजे 36 जागेसाठी आतापर्यंत 110 अर्ज आलेले आहेत आणि उद्या अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. नगराध्यक्षपदासाठी अजून 2 अर्ज जमा झालेले आहेत. त्यामध्ये बंदपट्टे कांचन तुळजाराम यांचा एक अर्ज आहे आणि मुलानी जैतुनुद्दी अब्दुल रऊफ हा एक अर्ज जमा झालेला आहे. तर अशी ही उत्कंठा भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिता भालके यांचा अर्ज कधी दाखल होणार, तो कोणत्या पक्षाकडून दाखल होणार, कोणत्या पक्षाचा AB form त्यांच्या अर्जासोबत असणार, याविषयी उत्कंठा लागून राहिलेली होती. तर ती उत्कंठा उद्यापर्यंत तशीच राहील, तो सस्पेन्स उद्यापर्यंत तसाच असणार आहे. उद्या दुपारी 3 नंतर सर्व निवडणुकीचं चित्र स्पष्ट होईल. तोपर्यंत सर्वांनी असंच अपडेट राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी वेळोवेळी अपडेट देत राहील.